Naad Khula Recipesमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वांग्याची रस्सा भाजी. टिफिनसाठी म्हणा, आपल्याला दुपारच्या जेवणाच्या साठी खूप छान लागतं. थोडंसं रस्सा, जास्त सुक्कं नाही. हे पहा, वांगं मी मोठे मोठे वांगे घेतले होते, त्याला मी असे कट करून घेतलेत आणि मिठाच्या पाण्यात ठेवले. त्यासाठी आपल्याला इथे मी एक कांदा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत. इथे मी तेल गरम झाले आपलं, याच्यामध्ये आधी मी जिरे घालणार आहे. जिरे मी प्रत्येक ह्याच्यात घालते, कारण जिरे आपल्याला शरीराला खूप छान काम करते. त्यामुळे कसं जिरे आपले जास्त खाल्ले जात नाही, त्यामुळे प्रत्येक भाजीमध्ये जिरे हे ॲड करतेच. त्यानंतर आपण इथे कढीपत्ता ॲड करणार आहोत. त्याचबरोबर इथे आपण लगेच कांदाही ॲड करायचा आहे. तेल जास्त गरम झालं आहे आपलं, इथे आपल्याला टोमॅटो ॲड करून घ्यायचं आहे. इथे आपण आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट ॲड करायची आहे. आता इथे आपल्याला थोडंसं बेसन ॲड करून घ्यायचं आहे. हलवून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. गॅस एकदम बारीक ठेवायचे. हळद घेतली मी एक चिमटभर. हलवत राहायचं आहे आपल्याला. इथे मी घरचा मसाला ॲड केला एक चमचा. इथे आपण थोडंसं लाल तिखट पण ॲड करायचं आहे, एक चमचा एवढा केला आहे मी. लाल तिखट ॲड करून आपल्याला परत हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपले वांगे इथे ॲड करून घ्यायचे. आता इथे आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला आपलं वांग हलवून घ्यायचं आहे, जेणे की जो मसाला आहे कसं खाली थोडंसं हलवायचं आहे आपल्याला लगेच, कारण आपण बेसन इथं ॲड केले त्यामुळे खाली चिटकतं ना. त्यामुळे गॅस पण आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. गॅस आपल्याला मोठा ठेवायचाच नाही आहे, एकदम बारीक गॅसवर. हे मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला वांगं दाखवले. आपण नेहमी म्हणजे कांदा टोमॅटो किंवा खोबऱ्याचं वाटण असं घालून केलेलं आहे. म्हणजे मी अजून तुम्हाला वाटण खोबऱ्याचं घातलेलं ते व्हिडिओ नाही शेअर केले, तेही मी लवकरच करणार आहे. अशा पद्धतीने मी त्या दिवशी केलं होतं, मला खूप म्हणजे खूप आवडलं आणि घरात सगळ्यांना खूप आवडलं. त्यामुळं म्हणलं अशा प्रकारे तुम्हाला शेअर केले मी. तुम्ही ट्राय करा, तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. आवडली तरी सांगा, नाही आवडली तरी मला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटद्वारे सांगा. आणि लाईक सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. प्लीज सपोर्ट करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकनवरती क्लिक करून रोज नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील नादखुळा रेसिपीचे. हे पहा, आता बिलकुल आपल्याला चिटकणार नाही. आता आपण एक 5 मिनटं याला झाकून घ्यायचं आहे. तर 1 ते 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, जास्त नाही, फक्त छोटा चमचा आहे. तुम्हाला दाखवते मी चमचे पोहे खायचा, एवढंच घेतलं आहे मी, कारण आपल्याला थोडासा याचा रस्सा करायचा आहे, कारण टिफिनसाठी म्हणलं ना थोडासा रस्सा लागतो. इथे आता आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी गरम करून घेतलं आहे मी, थंड पाणी आपल्याला ॲड करायचं नाही आहे भाजीमध्ये. कोणत्याही भाजीत तुम्ही थंड पाणी ॲड करू नका, कसं भाजीची चव ना थोडीशी बदलते, म्हणजे चांगली येत नाही. असं गरम पाणी केला एकच नंबर. त्याला आपण एक 5 ते 10 मिनिटाला झाकून घ्यायचं आहे. हे पहा, आपण याला आता झाकून घ्यायचं आहे 5 मिनटं. हे पहा, आपलं वांगं रेडी झालं आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आपलं रस्सा भाजी वांग्याची रेडी आहे. खायलाही एकच नंबर टेस्टी आहे. चला तर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काही नवीन ट्रिक घेऊन.